आणि इतर डीलर येतात, त्यांचा माल बसवून देतात आणि ते कुठे गायब होतात पता लागत नाही. अधिकारी अथॉरिटी वेगळी आहे, वितरण करणारा अधिकारी वेगळा आहे. बऱ्याच वेळी सरकारी ऑफिसमध्ये फिरून फिरून बेजार होतो आणि रिस्पॉन्स मिळत नाही. माझ्याकडे तीन चार लोकांचे रिस्पॉन्स बॅड आहेत. तीन ते साडेतीन हजार रुपये प्रतिमहा इलेक्ट्रिक बिल येऊ लागलं. एम एस सी बीचे रेट दिवसेंदिवस वाढणारच आहेत. माझे नाव देवीदास दिगंबर झोपे, सातपुडा सहकारी गृहरचना संस्था मर्यादित, सांगवी, पुणे. सकाळ समूहाने सोलर एनर्जीबद्दल वापरण्याबद्दल जागृती करण्यासाठी एक्झिबिशन लावले आणि त्या एक्झिबिशनमध्ये मी स्वतः गेलो, अभ्यास केला आणि ठरवलं की नाही, हे खरोखर सूर्यापासून जी एनर्जी मिळते तिचा वापर आपण आपल्या घरासाठी निश्चितपणे करू शकतो. त्या एक्झिबिशनमध्ये लकीली Ecosun Energy कंपनीचा स्टॉल होता. त्या स्टॉलमध्ये मी माझं नाव सुद्धा नोंदवलं आणि ते अधिकारी तिथे जे होते त्या अधिकाऱ्यांनी मला जो प्रतिसाद दिला आणि माझ्या प्रश्नांना जी समर्पकपणे उत्तर दिले त्यामुळे मी अतिशय भारावून गेलो. आणि शिवाय प्रदर्शनातून आल्यानंतर मला पंधरा दिवसामध्ये मला प्रथम कॉल आला कंपनीच्या व्यक्तीमार्फत की तुमचं आमच्या स्टॉलला भेट दिलेली आहे, तरी तुमचा पुढे विचार काय आहे. तर मी सांगितलं की यस, मला तुमची रिस्पॉन्स आवडलेला आहे, तुम्ही माझ्याकडे एन्क्वायरी करणारे पहिले व्यक्ती आहात आणि म्हणून मी तुमच्या ऑफिसला स्वतः भेट देतो. कारण प्रदर्शनामध्ये बघणं वेगळं आणि प्रत्यक्ष ऑफिसमध्ये जाऊन बघणं वेगळं. सातारा रोडवरती त्यांचं ऑफिस आहे Ecosun Energy कंपनीचं, तर तिथे मी स्वतः गेलो आणि मी ज्या ऑफिसमध्ये गेलो कंपनीच्या तेव्हा मला समाधान वाटलं की नाही, या कंपनीमध्ये जरी समजा आपण दहा वर्षानंतर जरी इथे काही बिघाड झाली तर ही कंपनी सहजपणे मला मदत करू शकेल. त्यांची फॅक्टरी ते आहेच ऑलरेडी पुण्याच्या परिसरामध्ये आणि त्यांनी मला सर्वे करून लगेच एस्टिमेट दिलं. मला कंपनीकडून कोटेशन आलं, कारण ऑलरेडी मी कोटेशनची किंमत सुद्धा बघितली तर ती मला रास्त वाटली. आणि एम एस सी बीचे लोक मला विचारायला लागले, तुम्ही कोटेशन घेतलं का? म्हटलं हो. मग तुम्ही तीन चार लोकांकडून घेतलं का? म्हटलं तीन चार लोकांची गरज काय? म्हटलं मी ऑलरेडी प्रदर्शन बघून आलो आहे, त्याच्यामुळे मला या कंपनीचा रिस्पॉन्स जो आहे तो चांगला वाटला आणि म्हणून कोटेशनमध्ये मी कुठल्याही प्रकारचं कॉम्प्रोमाइज न करता त्यांना ऍक्सेप्ट केलं. आणि उलट त्यांनी थोडंफार सगळ्या प्रकारचे मशिनरी ज्या दिलेल्या आहेत त्या उत्तम स्टँडर्ड क्वालिटीच्या आहे असं मला जाणवलं. मी अजून आहेच, हे दिसतंच आहे आणि त्या एस्टिमेटप्रमाणे मी त्यांना ऍक्सेप्ट केलं.
P M Surya Ghar मुक्त बिजली योजनेअंतर्गत माझं ऑलरेडी एक रजिस्ट्रेशन झालं होतं पूर्वी. कंपनीने मग माझा रजिस्ट्रेशन जेव्हा करतोय त्यांना लक्षात आलं की मा-, माझं ऑलरेडी रजिस्ट्रेशन गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडे झालेलं आहे. मग मी त्यांना रिस्पॉन्स दिला की येस, माझं झालेलंच आहे, पण तुम्ही येऊन हे करा. मग त्या कंपनीने सर्व प्रस्ताव तयार केला. पाच किलोवॅटचं युनिट त्यांनी मला अप्रूव्ह करून दिलं आणि त्यांनी सगळे लागणारे कागदपत्र कंपनीच्या व्यक्तीने पूर्ण केली आणि मला काही कुठेही फिरावं लागलेलं नाही. एम एस सी बी ऑफिसमध्ये सुद्धा मला जाण्याची गरज पडली नाही. फक्त शेवटच्या रि-, सबसिडीच्या वेळी फक्त मी एम एस सी ऑफिसला सही करण्यासाठी गेलो. माझं हे जे सोलर पॅनलचं स्ट्रक्चर जे आहे हे मी दोन इंच बाय दोन इंच अशा या चौकोनी अँगलमध्ये तयार केलेलं आहे. माझ्या सोलरचं उंची आहे एका बाजूची बारा फूट आणि दुसऱ्या बाजूची उंची आहे दहा फूट. म्हणजे दहा फूट आणि बारा फूट या दोघांमध्ये डिफरन्स जर काढला तर मला थर्टी पर्सेंट अँगल जर असतो सोलरचा तर तो ते ऑलरेडी मिळाला. आणि याच्यामध्ये असं झालं की मी हे उंची घेतल्यामुळे मला खालची जी जागा जी असते, टेरेसची जागा जी आहे, तर ती जागा वेस्ट गेलेली नाही. तिचा वापर मी माझ्या अन्य कामासाठी करू शकतो. पूर्वीपासून सुद्धा माझ्या टेरेसवरती काही व्हेजिटेबल गार्डनिंग करत होतो आणि हे गार्डनिंग करत असताना मला असं लक्षात आलं की इथे सूर्यप्रकाश सुद्धा खूप जास्ती आहे आणि म्हणून मी या सोलरसाठी जे काही स्ट्रक्चर तयार केलं याच्या खाली माझे एक व्हेजिटेबलचे ट्रे आहेत. या ट्रेमध्ये मी मेथी, शेपू, पालक अशा अन्य व्हेजिटेबल ग्रो करतो आणि चारी बाजूला जे मी शेडनेट हिरवं लावलेलं आहे या शेडनेटचा उपयोग असा आहे की जास्त तीव्र सूर्यप्रकाश असेल तेव्हा या शेडनेट म्हणून सुद्धा अगदी सौम्य प्रकारचा सूर्यप्रकाश आतमध्ये येतो. इकोसन कंपनीमध्ये जेव्हा मी गेलो तर तेव्हा त्यांच्या अधिकाऱ्यांचा किंवा त्यांचे मालक जे आहेत त्यांचा सुद्धा मला अत्यंत चांगल्या प्रकारचा रिस्पॉन्स मिळाला आणि तेव्हाच मी ठरवलं. आणि त्या कंपनीच्या व्यक्तींनी मला कशा प्रकारे ते कस्टमरला सेवा देतात अशा प्रकारच्या फाईल्स दाखवल्या मला आणि त्या फाईल्समध्ये त्यांचे जे डॉक्युमेंट बघितले मी वेगवेगळ्या प्रकारचे, की जे जे काही लागतं ॲग्रीमेंट बॉन्ड किंवा ते कसं टाईप करायचं, कसं एम एस सी बीमध्ये लायझन करायचं, कसं अप्रूव्ह करून घ्यायचं गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडून, अशा प्रकारचे सिस्टम त्यांची बघितल्यानंतर मला लक्षात आलं की नाही, या कंपनीचे व्यक्तींना पूर्णपणे ज्ञान आहे आणि म्हणून आपलं काम यांना दिल्यानंतर आपलं कुठलंही काम अडचणीचं होणार नाही. नाहीतर आज काय आपण प्रोजेक्ट घेतो आणि बऱ्याच वेळी सरकारी ऑफिसमध्ये खेटा मारून म्हणजे फिरून फिरून बेजार होतो आणि रिस्पॉन्स मिळत नाही आणि आपलं कामही होत नाही. आणि म्हणून मला कंपनीचा विशेष करून रिस्पॉन्स मला वाटला. ते त्यांचे अधिकारी जेव्हा येथे आले किंवा बसवायला सुद्धा आले तर त्यांनी सुद्धा चांगल्या प्रकारे मला सहकार्य केलं आणि इव्हन माझ्या ज्या काही कल्पना होत्या त्या पद्धतीने त्यांनी मला इथे सोलर पॅनल माझ्या या स्ट्रक्चरवरती बसवून दिलं आणि प्रत्येक स्टेपला ते फीडबॅक मला देत होते किंवा असं करू का, तसं करू का, असं सगळं माझ्याशी समन्वय करून त्यांनी सगळं स्ट्रक्चर उभं केलं. इव्हन हे जे कुठलं वायरिंग असेल, फिटिंग करायचं, कुठून कसं करायचं, अर्थिंग करायचं होतं तर अर्थिंग करताना कुठली जागा करायची ते ते सुद्धा मी माझ्या मीटरच्या खाली अर्थिंग करायची जागा घेतलेली आहे. इथे तीन प्रकारचे अर्थिंग केलेले आहेत, त्या खाली जमिनीमध्ये गाडलेले आहेत, माझ्या समक्ष केलेले आहेत ते. आणि जेव्हा मीटर बसवले तेव्हा सुद्धा त्या कंपनीचे व्यक्ती स्वतः एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांचे समन्वय करून ते स्वतः इथे आले आणि माझ्या समोर सांगून मला सुद्धा समजून सांगितलं की प्रत्येक स्टेपमध्ये काय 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 प्रॉब्लेम्स आहेत, कशा प्रकारे तुम्ही अडचणी आल्या तर काय केलं पाहिजे, त्यांनी मला सगळे प्रकारे डिटेल समजून सांगितलं. सोलर पॅनल बनवून तयार होणारी जे डीसी इलेक्ट्रिसिटी आहे तिचं एसी कन्वर्ट होत असताना काय काय प्रक्रिया होतात आतमध्ये त्या मशीनमध्ये एसी डीसी या मीटरमध्ये, तर ते सुद्धा त्यांनी मला समजून सांगितल्यामुळे मला लक्षात आलं की नाही की हे सुद्धा काम इलेक्ट्रिसिटीचं फार महत्त्वाचं आहे. व्यक्तीने जपून वापरलं पाहिजे, कुठेही हात लावायला नको, टच करायला नको, त्या त्याला कुठल्याही प्रकारचा छेडछाड करता कामा नये. अशा बारीक बारीक सूचना सुद्धा मला कंपनीच्या व्यक्तींनी समजून सांगितल्या आणि म्हणून मला या कंपनीचा प्रथमपासून शेवटपर्यंत मला इतका उत्तम रिस्पॉन्स आहे की इव्हन सबसिडीचा प्रस्ताव माझा गेला का नाही, तो कुठपर्यंत आलेला आहे, तो मिळेल का नाही, केव्हा मिळेल, हे सुद्धा मला फीडबॅक देत असतात. म्हणून या कंपनीच्या व्यक्तींचा रिस्पॉन्स गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या स्तरावरचं पोर्टल असो किंवा इथल्या स्थानिक लोकल एम एस सी बीच्या लोकांशी समन्वय असो, हा उत्तम प्रकारचं असं मला जाणवलं. तशी मला कुठल्याही प्रकारची अडचण नाही, शंकाही नाही राहिली. जो नेट मीटर बसवतो व्यक्ती ते माझ्या घरी आले तर त्या नेट मीटर व्यक्तीने सांगितलं मला की हे तुम्ही पहिली अशी व्यक्ती आहे की ऑफिसमधून मला वितरित होत्या झाल्याबरोबर तुमचं लगेच एक पंधरा मिनिटामध्ये तुमच्या घरी मीटर बसताय. म्हणून माझं हे स्ट्रक्चर जे तयार झालं ते आणि नेट मीटर बसलं याच्यामध्ये जवळजवळ सव्वा ते दीड महिन्याचा कालावधी आहे, हा सफिशियंट आहे असं मला वाटतं. कारण ऑफिस ऑफिसमध्ये समन्वय करणे, ते नेट मीटर सँक्शनिंग करून घेणे, त्या नेट मीटरचा अधिकारी सँक्शनिंग अधिकारी अथॉरिटी वेगळी आहे, वितरण करणारा अधिकारी वेगळा आहे, म्हणून एवढ्या या जंजाळामधून समन्वय साधून कंपनीच्या लोकांनी मला सहकार्य केलेलं आहे. इलेक्ट्रिसिटीचं बिल जर पाहिलं आम्ही तेव्हा लक्षात असं आलं की आपलं तीन ते साडेतीन हजार रुपये प्रतिमहा इलेक्ट्रिक बिल येऊ लागलं आणि मग असं प्रतिवर्ष जर विचार केला तर छत्तीस हजार ते चाळीस हजारपर्यंत माझं इलेक्ट्रिसिटीचा ॲन्युअली खर्च यायला लागला. सोलरचं एकूण माझ्या घरासाठी जे पाच किलो वॅटची आवश्यकता आहे असं गृहीत धरून मी त्याचा हिशोब काढला आणि पाच किलो वॅटमध्ये किती खर्च येतो तोही मी विचार केला आणि या खर्चामध्ये एकूण जर बेसिकली खर्च इनिशियली जर केला, सुरुवातीला जर करून टाकला तर मला साधारणतः हे गॅरंटी अशी मिळते की पंचवीस वर्षापर्यंत हे सोलर पॅनल चालतात.
तर हे अडीच लाखापर्यंत खर्च माझा हा एम एस सी बीच्या बिलामधून जर विचार केला तर सहा वर्षामध्ये माझं कॉस्ट रिकवर होऊन जाते आणि मला सतरा ते अठरा वर्ष कुठलंही वीज बिल येणार नाही आणि माझा तेवढा खर्च वाचू शकतो. एम एस सी बीचे रेट दिवसेंदिवस वाढणारच आहेत आणि ते रेट वाढ वाढत राहणार आहे, म्हणून सोलर पॅनल बसवलं तर कुठल्याही घरगुती किंवा कुठल्याही कंझ्युमरचा अतिशय फायदा होणार आहे असं मला वाटत आहे. आणि सर्व कंझ्युमरला मी असं विनंती करतोय की त्यांनी सोलर नक्कीच त्यांच्या टेरेसवरती बसवून घ्या.